जय शिवराय. जसं की तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, 11 तारखेला खारघरमध्ये माझ्या ऑफिसमध्ये जी घटना झाली, काही राजकीय गावगुंडांनी 15 ते 20 जणांनी मिळून माझा ऑफिसचा बोर्ड तोडला, नंतर पूर्ण ऑफिस तोडून आतमध्ये जाऊन जे चोरी केलेली आहे त्याबद्दल माझा जो व्हिडिओ व्हायरल झाला आहे ते तुमच्यामुळेच झालेला आहे आणि ते तुमच्यामुळेच मला आज न्याय भेटलेला आहे. ही FIRची कॉपी आहे बघा. आज ही फायनली 14व्या दिवशी, 11 तारखेला घटना घडलेली, पण आज आहे 23 तारखेला, म्हणजे 14व्या दिवशी पोलिसांनी FIR घेतला, घेतला नाही घ्यावा लागला आणि हे तुमच्यामुळेच घ्यावा लागला आहे. तुम्ही जे माझे व्हिडिओ व्हायरल केले, 2.25 मिलियन व्ह्यूज आणि 2000 कॉमेंट्स, ह्याच्यामुळेही प्रशासनाला झुकावं लागलं आहे, पोलीस प्रशासनाला. नाही ती ह्यांची इच्छाशक्ती नव्हती, ह्यांची NC घेण्याची इच्छाशक्ती नव्हती. आज FIR घेऊन दाखवला आहे. आणि हे सगळे वकील बांधव आज मुंबईवरून आलेले आहेत. हे आपले शिंदे साहेब, ॲडव्होकेट शिंदे, श्रीकांत शिंदे, हे ॲडव्होकेट आपले घुले साहेब, हे काटे साहेब, हे ॲडव्होकेट काटे काटे त्यांचे ब्रदर्स आणि हे पत्रकार आहेत. तर हे सगळ्यांच्या मदतीने आज आम्ही फायनली हा FIR घेण्यामध्ये आणि आम्हाला न्याय मिळण्यामध्ये आज आम्ही सक्सेसफुल झालो आहे. त्या संघर्ष केला आम्ही, 14 दिवस नाही केला नाही, पण त्यात तुमचा खारीचा वाटा आहे, तुमच्यामुळे हे शक्य झालं आहे. तुम्ही अगर हे कॉमेंट्स आणि शेअर नसता केला माझा व्हिडिओ, आज मला न्याय भेटला नसता. त्यामुळे परत एकदा मी पूर्ण मराठा क्रांती मोर्चाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे, सगळ्या समाजाचे आणि विविध पक्ष ज्यांनी मला सपोर्ट केला ह्याच्यामध्ये, ज्यात उबाठा असो, काँग्रेस, राष्ट्रवादी, इथले शेकाप म्हणा, सगळ्या सगळ्या पक्षांनी, काही सामाजिक संस्था होत्या, सगळ्यांनी भरभरून सपोर्ट केला. मला कमीत कमी 2 दिवसामध्ये 400 ते 500 कॉल आलेले आहेत की तुम्ही अर्ध्या रात्री बोलवा, तुमच्यासाठी आहे. तर मी उद्यापासून माझा ऑफिस आज 15व्या दिवशी ओपन करतो आहे. ज्याला पण इच्छा असेल येऊन भेटायची, माझ्या ऑफिसला भेटू शकता. माझा ॲड्रेस आहे श्रमिक कोऑपरेटिव्ह सोसायटी, शॉप नंबर 16, sector 20, Kharghar. धन्यवाद. परत एकदा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. जय शिवराय.
खारघर पोलीस.